नमस्कार रसिक प्रेक्षक, आवाज महामुंबईचा या काव्य सुगंध उपक्रमामध्ये मी सौ प्रतीक्षा सचिन चव्हाण आपणा सर्वांचे स्वागत करते. राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय पुरस्कार विजेते सुप्रसिद्ध लेखक, कवी, साहित्यिक डॉक्टर विजय कोकणे यांच्या काव्यसुरभी या मालिकेतील घोडदौड एका मानवतावादी अस्तित्वाच्या या काव्यसंग्रहातील एक कविता सरी मी तुमच्यासमोर सादर करीत आहे. कवितेचे शीर्षक आहे सरी. आल्या पावसाच्या सरी सरी माझे मडके भरी, आल्या पावसाच्या सरी सरी माझे मडके भरी, पाणी भरता भरता मडके माझे ओले करी. आल्या पावसाच्या सरी. कसा वेगळा पाऊस विकास आणि धोरणाचा, कसा वेगळा पाऊस विकास आणि धोरणाचा, आठव्या वेतनाच्या नदी मास्तर माझ्या होड्या सोडी, आठव्या वेतनाच्या नदी मास्तर माझा होड्या सोडी. आल्या पावसाच्या सरी सरी माझे मडके भरी, पाणी भरता भरता मडके माझे ओले करी. कसा बेभान हा वारा संगे टपोऱ्या टपोऱ्या त्या गार वारा, कसा बेभान हा वारा संगे टपोऱ्या त्या गार वारा, वीज आली हो शेतात राजा भार नियमन करी, वीज आली हो शेतात राजा भार नियमन करी. आल्या पावसाच्या सरी सरी माझे मडके भरी, पाणी भरता भरता मडके माझे ओले करी. गेला पाखरांचा थवा सोनियाच्या नगरीत, गेला पाखरांचा थवा सोनियाच्या नगरीत, सव्वीस नोव्हेंबरचा दिस देश सलामो करी, सव्वीस नोव्हेंबरचा दिस देश सलामो करी. आल्या पावसाच्या सरी सरी माझे मडके भरी, पाणी भरता भरता मडके माझे ओले करी. वादळी या पावसाचा येतो गार गार वारा, वादळी या पावसाचा येतो गार गार वारा, शत्रू मित्र हा झाला मित्र पक्ष माझा सोडी, शत्रू मित्र हा झाला मित्र पक्ष माझा सोडी. आल्या पावसाच्या सरी सरी माझे मडके भरी, पाणी भरता भरता मडके माझे ओले करी, मडके माझे ओले करी.